एक को काटा अभी.
पँगाँग लेक पाहिल्यानंतर संध्याकाळी आम्हाला लेहला पोचायचं होतं, पण तिथं पोचण्याआधी दोन इंटरेस्टिंग गोष्टी आमच्या शेड्यूलवर होत्या. त्यातलं एक म्हणजे marmot पॉईंट्स. साधारण खारुताईसारखा दिसणारा हा प्राणी हिमालयाच्या याच भागात आढळतो, म्हणून याला हिमालयन मर्मॉट्स देखील बोलतात. आणि पँगाँगवरून ज्यावेळी आपण लेकला परत येतो त्यावेळी एक पॉईंट असा आहे, त्या पॉईंटला हे प्राणी भरपूर प्रमाणात आढळतात. लेह आणि पँगाँगच्या मध्ये ये जा करणारे टुरिस्ट या जागेवर हमखास थांबतात. साधारण ग्रासलँड्सच्या ठिकाणी स्वतःची बरोज म्हणजे बिळं करून हे प्राणी राहतात. बघता क्षणी तुम्ही याच्या प्रेमात पडाल एवढा हा प्राणी क्यूट दिसतो, अगदी पोकेमॉनमधल्या पिकाचूसारखा. आमच्या ड्रायव्हर रिंचांकडं असं कुठलं गॅजेट होतं माहीत नाही, तो गेल्या गेल्या त्याच्या अवतीभोवती हे सगळे पोकेमॉन्स गोळा झाले. हे हिमालयन मार्मॉट्स माणसाळ्यासारखे वाटतात, कारण माणसांची गर्दी बघून किंवा कुठलाही क्राऊड बघून हे लोक जराही बावरून जात नाहीत. आपल्या बाजूला अगदी कुणीच नाही अशा आविर्भावात ते स्वतःचं काम करत असतात. आणि हे शाकाहारी आहेत, सशासारखे सतत गवत कुरतडत असतात. काही मर्मॉट्सच्या गळ्यात RFIDचे टॅग्स दिसतात. हा प्राणी दुर्मिळ असल्यामुळं किंवा त्यांच्या हालचाली ट्रॅक करायला बहुधा हे टॅग्स त्यांच्या गळ्यात बांधले असावेत. आजूबाजूला एवढे लोक असताना देखील हे निवांत बागडत होते. त्यांचा क्यूटनेस बघून त्याला मांजरासारखं उचलून घ्यावंसं वाटत होतं, पण हा जंगली प्राणी असल्यामुळे आपण ना त्यांना हात लावू शकत होतो ना त्यांना कुठला खाऊ ऑफर करू शकत होतो. बऱ्याचदा अशा ठिकाणी लोक त्यांच्याकडे असणारे वेफर्स वगैरे त्याला फीड करतात, पण ते बरोबर नाही आहे.
हे किती क्यूट आहेत हे. बरोजमध्ये आहेत. पिल्लू बघा, वाव, चावेल.
काही खेळकर मरमॉट्स तर अगदी सांगितल्यासारख्या पोजेस देत होते. एव्हा नाही तर बऱ्यापैकी टुरिस्ट जमले होते आणि सगळेजण त्यांचे फोटो घेत होते, त्याच्यामुळे त्यांना अडचण वाटू लागली आणि ते बाहेर इतरत्र पळू लागले. आम्ही मात्र आमची लीड कॅरेक्टर्स पकडून त्यांचं शूटिंग करण्यात मग्न होतो आणि ते गवत खाण्यात. मागच्या पायावर बसून मुंगसासारखं तोंड वर करून ज्यावेळी तो बघायचा त्यावेळी तो भयंकर क्यूट वाटायचा आणि बऱ्याच लोकांना असेच फोटो हवे असायचे.
एकालाच जास्त त्रास न देता आम्ही दुसरा marmot पकडायचं ठरवलं आणि आमचा दुसरा एक मित्र ज्याचं शूटिंग करत होता त्याच्या मागे लागलो. तो बिचारा सगळ्यांना सोडून निवांत एकटा गवत खाण्यात मग्न होता किंवा मग्न असल्याचं नाटक तरी करत होता. आपल्याशिवाय हे प्राणी पाकिस्तान, नेपाळ, भूतान आणि चायनामध्ये आढळतात. साधारण 1.5 फूट उंची असणारे हे प्राणी 4 ते 8 किलोच्या दरम्यान वे करतात. हे मरमोट्स राहताना ग्रुप करून राहतात आणि जमिनीच्या खाली खोलवर त्यांची बिळं बनवलेली असतात. या त्यांच्या बरोज जमिनीच्या खाली जवळजवळ 7 ते 10 मीटरपर्यंत असतात आणि एका बरोमध्ये जवळजवळ 30 फॅमिली राहू शकतात त्यांच्या. एका किलोमीटरच्या एरियामध्ये या बरोजमध्ये 30 फॅमिली म्हणजे त्यांचा ग्रुप किती मोठा होत असेल याचा विचार करा. ज्यावेळी बर्फवृष्टी होते आणि जमिनीवर सगळं बर्फ असतं त्यावेळी हे मरमोट्स त्यांच्या बिळामध्ये हायबरनेट अवस्थेत असतात, म्हणजे सुप्तावस्था आपण ज्याला म्हणतो. ज्यावेळी उन्हाळा असतो आणि ते खाऊन घेतात त्यावेळी ते गुबगुबीत दिसतात, पण ज्यावेळी हायबरनेशन त्यांची स्टेट संपते त्यावेळी जमा केलेल्या कॅलरी ह्या यूज केल्या जातात आणि ते स्लिम होतात.
कुठला बोलतो? गवत खातात.
हायबरनेशन अवस्थेत असताना प्रिडेटर्सपासून वाचण्यासाठी ते त्यांच्या बिळावर कचरा, माती आणि सुक्या झाडांचा पाला वगैरे पालापाचोळा टाकून ते त्यांच्या बरोचं तोंड बंद करून घेतात. यांचे प्रिडेटर्स म्हणाल तर टॉपवर येतो तो स्नो लेपर्ड, त्याच्यानंतर बर्फाळ प्रदेशात आढळणारे कोल्हे आणि लांडगे आणि त्याशिवाय हॉक्स, गिधाडं आणि ईगल्स, गरुड हे यांची शिकार करतात. थोड्याशा अंतरावर नजर टाकली तर आपल्याला अजून एक शूटिंग पॉईंट दिसतोय, तिकडे आपण जाऊयात. त्या ठिकाणी पण 2-3 मरमॉट्स दिसत आहेत जे एका रॉकवर मस्ती करतायत.
जम मारेल अंगावर.
आमच्या मित्राची आधी इथे एक व्हिजिट झाल्यामुळं त्यांनी हे प्राणी बघितले होते आणि आम्हाला असा कुठला तरी प्राणी बघायचा आहे एवढं लक्षात होतं, पण एवढे सगळे प्राणी एवढ्या क्षेत्रावर असतील याची आम्ही कल्पना केली नव्हती. अशा ठिकाणी गेल्यावर थोड्या प्रिकॉशन्स घ्यायच्या असतात. आजूबाजूला कुठले बोर्ड्स लिहिलेत का ते बघायचे, कारण बऱ्याचदा हे वन्य प्राणी असतात, त्यांना आपलं खाद्य जे असतं लाईक वेफर्स वगैरे असतात ते ऑफर करायच्या नसतात, कारण हे प्राणी एकतर शाकाहारी असतात, गवत खातात आणि आपण दिलेल्या फूडमुळं त्यांना त्रास व्हायची शक्यता असते. दुसरं म्हणजे या प्राण्यांना हात लावायचा नसतो.
त्या प्राण्याच्या अंगावर असणारे जंतू किंवा इतर काही गोष्टी असतील त्याच्यासाठी आपण त्यांना हाताळायचं नसतं. शिवाय ते प्राणी असतात आणि ते जंगली प्राणी असतात, ते माणसाळलेले नसतात. त्याच्यामुळं आपण हात लावल्यानंतर किंवा आपण त्याच्याशी मस्ती केल्यानंतर ते कसे रिॲक्ट होतील हे आपल्याला सांगता येत नाही.
हात फिरवतो हा. कसं काय रिॲक्ट करतो?
त्याच्या बरोमधून बाहेर येण्यासाठी त्या लेकाला बरीच रिक्वेस्ट करायला लागलो. खूप जणांनी बोलवून झालं तरी त्याचा काही उपयोग नाही.
बरोबर आहे त्याची. आला आला. ये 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 ये.
पण आजूबाजूला खूप जणांची गर्दी बघितल्यामुळं तो त्यांच्या मित्राकडे पळाला.
हा.
या रॉकवर या दोघांची मस्ती सुरू आहे. बरेच लोक त्याचं शूटिंग करतायत. माणसं आली की हा त्यांच्याकडे पळतो आणि वेगवेगळ्या पोजेस देतो.
खूप सगळे बरोबर आहे.
हा जो चिडून बसलेला आहे तो एकदम हल्ला करायच्या मूडमध्ये दिसतोय. एक फोटोग्राफर त्याला त्रास देत होता आणि त्याचा त्रागा त्याच्या चेहऱ्यावर क्लिअर दिसत होता. त्याच्यामुळं आम्ही थोडंसं त्याच्यापासून लांबच होतो.
चिडायचं मग.
सुरुवातीला एक तरी प्राणी बघायला मिळू दे म्हणून आम्ही मनातल्या मनात प्रार्थना करत होतो, पण इथं आल्यानंतर त्यांचा ग्रुपच बघायला मिळाला. बऱ्याच मरमॉटशी खेळता आलं, I mean बऱ्याच जणांचं शूटिंग करता आलं, फोटो काढता आले आणि खरं म्हणायचं झालं तर त्यांना आम्ही खूप छळलं.
चावला तो. हा, मग नाही जायचं. जंगली प्राणी. उसको ज्यादा हाथ मत लगाओ, काटता है वो. एक को काटा अभी. एकाला चावला, एकाला चावला ऍक्च्युली. होय,
हा, असं वाटतंय मला.
तिथे एक माणूस आहे.
हात लावायचे नसतात.
आमच्यासमोर एक कपल होतं. ते घरातल्या मांजराला जसं हाताळतात तसं ते हाताळायला गेले आणि मग तो त्यांना चावला, म्हणजे जोराचा चावला. आणि ते हे सगळं आमच्यासमोरच घडलं. फक्त शेवटचा सीन सोडला तर आमचा इथला वेळ खूप छान गेला होता. पण तसंही वन्य प्राण्यांना त्रास द्यायचाच नसतो हे मनाशी ठरवून आम्ही गाडीत येऊन बसलो.